मंडळी, हिंदी सक्तीवरून राज्य सरकारनं एक पाऊल मागे घेतलंय. हिंदी भाषा आणि त्रिभाषा सूत्रासंदर्भात या आधी काढण्यात आलेले दोन्ही जीआर आता रद्द करण्यात आलेत. या संदर्भातील घोषणा नुकतीच devendra fadnavis यांनी केली आहे. भविष्यात या संदर्भात डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात येणार असून त्याच्या अहवालानंतरच यावरती निर्णय घेऊ असं आता मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. आणि त्यामुळे तुर्तास तरी हिंदी भाषा सक्ती किंवा त्रिभाषा सूत्र नसणार आहे. यावेळी आम्ही पळ काढणारे नाही, विरोधकांनी चर्चा करावी, आम्ही त्यावरती उत्तर द्यायला तयार आहोत असंही मुख्यमंत्री devendra fadnavisanनी सांगितलेलं आहे. आमच्यासाठी मराठी भाषा आणि मराठी मुलगा महत्त्वाचा आहे. विद्यार्थी केंद्रित अशी आमची नीती असेल. या मुद्द्यावरून आम्हाला राजकारण करायचं नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही घोषणा करताना सांगितलेलं आहे. मात्र हे सगळं करत असताना devendra fadnavis यांनी कशा पद्धतीने एका दगडात दोन पक्षी मारलेत याच संदर्भातील हा व्हिडिओ असणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंचा एकत्र आणि एकच मोर्चा निघणार होता. तशी तयारी सुद्धा झालेली होती. अगदी पाच जुलैला हा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये आता फक्त लढ म्हणा अशीच परिस्थिती उरलेली होती. मोर्चाची एकंदरीतच सगळी तयारी झालेली होती. कधीही हा मोर्चा निघणार होता. गेल्या काही दिवसांवरून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून raj thackeray असतील, तिकडं devendra fadnavis आणि दुसरीकडे uddhav thackeray अशा यांच्यामध्ये चांगलंच खल चालू होतं आणि अनेक मीडिया हाऊसेसमध्ये या संदर्भात चर्चा सुद्धा सुरू होती की सरकारला हिंदीचा एवढा पुळका का आहे किंवा सरकारला हिंदी सक्ती नेमकी का करायची आहे, अशा पद्धतीने हे सगळं राजकारण चांगलंच पेटून उठलेलं होतं. मात्र तितक्यात देवेंद्र फडणवीसांनी एक चाल खेळली आणि बसलेला डावच इसकटला. अगदी काही वेळापर्यंत मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीची नांदी असल्याचं बोललं जात होतं. गेल्या अनेक काळापासून त्याची फक्त चर्चा झाली, ती गोष्ट आता सत्यात येणारच होती. म्हणजेच काय, तर कधीही raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येतील असं बोललं जात होतं. आतापर्यंत या गोष्टीची फक्त चर्चा होती. आता मात्र हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून raj thackeray आणि uddhav thackeray हे पाच जुलैच्या मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणार होते आणि त्यानंतर सुद्धा एकदा का ते एकत्र आले त्यानंतर सुद्धा उद्या भविष्यात अशी कुठलीही गरज पडली तर ते एकत्र यायला मागे पुढे बघणार नाही अशी परिस्थिती आता या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून तयार झाली होती. मात्र तितक्यात काय झालं, devendra fadnavisanनी चाल खेळली आणि डायरेक्ट हिंदी सक्तीचा जीआरच रद्द करून टाकला. म्हणजेच काय, जी संभाव्य परिस्थिती होती भविष्यातली दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र येण्याची, तीच मुळापासून devendra fadnavisanनी रद्द केली, नष्ट केली. आता हिंदी सक्तीच नाहीये तर पाच जुलैचा मोर्चा होणारच कसा? आणि आता संजय राऊत यांनी मोर्चा होणारच नाही म्हणजे पाच जुलैचा मोर्चा रद्द झालेला आहे असं ट्विटही केलेलं आहे. म्हणजेच काय, जे भाजपला हवं होतं अगदी तेच घडत आहे. पाच जुलैचा मोर्चा होणार नाही, त्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार नाही, झालं राजकारण जे काही जो काही फुपाटा उडलेला होता तो सगळा शांत झाला. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता यातून फडणवीसांनी साध्य काय केलं तर पाच जुलैला आता मी जसं म्हटलं तसं ठाकरे बंधू जे एकत्र येणार होते ते एकत्र येणार नाही. जो मोर्चा निघणार होता तो मोर्चा निघणार नाही, कारण त्याआधीच फडणवीसांनी त्या मोर्चातली सगळी हवा काढून टाकली. दुसरी गोष्ट, त्या मोर्चामुळे महाराष्ट्रात जी uddhav thackeray आणि raj thackeray यांची एकी दिसणार होती महाराष्ट्राला, ती दिसणार नाही. सगळ्या महाराष्ट्राला प्रतीक्षा होती, म्हणजेच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आणि शिवसेनेला मानणाऱ्या गटाला अशी आशा होती की आता तरी देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्ती केल्यानंतर uddhav thackeray आणि raj thackeray यांनी एकत्र यावं. मात्र आता ज्या पद्धतीने फडणवीसांनी त्या मोर्चातली हवा काढून टाकली त्या पद्धतीने किंवा त्यावरून तरी raj thackeray आणि uddhav thackeray आता तरी लवकर एकत्र येणार नाही असंच दिसतंय, कारण तसं कारणच उरलेलं नाहीये त्यांच्या एकत्र येण्याला. थोडक्यात काय, तर त्यांनी या मुद्द्यावरून राजकारण करण्याचं पोटेन्शियलच काढून टाकलेलं आहे, ज्यामुळे भविष्यामध्ये भाजपची यातून हानी होऊ शकते असं बोललं जात होतं. म्हणजेच काय, तर ज्या पद्धतीने हिंदी सक्तीचा मुद्दा भाजप लावून धरत होतं किंवा सरकार लावून धरत होतं, त्यावरून जी मराठी मतं होती, मराठी वोट बँक होती, ती भाजपवरती सरकारवरती नाराज झालेली होती. त्यांचं एकच म्हणणं होतं, आम्हाला हिंदी सक्ती नको. मात्र ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीचा जीआर रद्द केला त्यातून काय झालं, तर मराठी लोकांच्या मनात सुद्धा किंवा मराठी वोट बँकेच्या मनात सुद्धा एक सॉफ्ट कॉर्नर तयार होऊ शकतो की देवेंद्र फडणवीसांनी सरकारने हिंदी सक्तीचा जीआर रद्द केला. ही एक गोष्ट टाळली ज्याची भविष्यामध्ये भाजपला हानी होऊ शकत किंवा शकली असती. यानंतर उद्या अधिवेशन आहे, मात्र त्या अधिवेशनाच्या आधीच पूर्वसंध्येलाच भाजपने किंवा देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय दिल्यामुळे उद्या संसदेत जो हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून खल होणार होता तो खलच होणार नाही, विरोधकांना काही मुद्दाच राहणार नाही, कारण त्याआधीच देवेंद्र फडणवीसांनी पाणी टाकून सगळं वातावरण शांत केलेलं आहे. आणि त्यामुळे उद्या संसदेमध्ये आपल्याला जे म्हणणं मांडायचं ते त्यांना शांतपणे मांडता येणार आहे, कारण विरोधकांकडे कुठलाच मुद्दा उरलेला नाहीये. याची पुरेपूर काळजी देवेंद्र फडणवीसांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला घेतलेली दिसून येते. त्यानंतर आपण मराठीच्या सुद्धा बाजूने कसे आहोत हे सांगण्याचा यातून प्रयत्न असू शकतो. दुसरीकडे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मधल्या काळात भाजपने जो हिंदी भाषिक वर्ग आपल्याकडे खेचलेला होता किंवा त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला होता तो तो वर्ग सुद्धा आता खुश होणार आहे, कारण भाजपने हिंदी भाषिक लोकांना अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. आता जे वातावरण पेटलं होतं त्या वातावरण पेटल्यानंतर भाजपला हा जीआर रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागला. मात्र आम्ही हिंदी भाषिकांच्या बाजूने सुद्धा आहोत हे दाखवण्याचा मधल्या काळात भाजपने आणि सरकारने प्रयत्न केलेला असू शकतो. त्यामुळे इनडिरेक्टली हिंदी भाषिक वर्ग सुद्धा त्यांच्यावरती खुश होऊ शकतो. आणि त्यानंतर मराठी मतं सुद्धा यातून जिंकण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे असं वाटतंय, कारण हिंदी सक्तीचा जीआर रद्द केलेला आहे. त्यावरून आम्ही कसे मराठीच्या बाजूने आहोत हे सांगण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि मराठी लोकांची मतं जिंकण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला दिसतोय.
आता हा जीआर रद्द करण्याची घोषणा करत असताना devendra fadnavis नेमके काय म्हणाले आहेत, तर मंत्रिमंडळात आम्ही चर्चा केली आणि निर्णय केलेला आहे की कुठल्या वर्गापासून हिंदी सक्तीचा किंवा हिंदी त्रिसूत्री भाषेचा निर्णय लागू करावा. कारण गेल्या दिव काही दिवसांपासून ज्या पद्धतीने म्हटलं जात होतं की पहिलीपासून त्रिभाषा सूत्र नसावं तर ते पाचवीपासून वगैरे असावं, ज्या पद्धतीने आतापर्यंत पाचवीपासून हिंदी वगैरे भाषा आपल्याकडे शिकवल्या जातात अगदी त्याच पद्धतीने पाचवीनंतर तिसरी भाषा ॲड व्हावी, मात्र पहिलीपासून नसावी. पहिलीपासून पहिलीच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या भाषेचा अतिरिक्त लोड नको असं बोललं जात होतं. आणि त्याच पद्धतीने आता devendra fadnavis सुद्धा म्हणालेले आहेत की येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही त्यावरती विचार करू की कुठल्या इयत्तापासून किंवा कुठल्या वर्गापासून तीन भाषा लागू कराव्यात आणि ते लागू करत असताना त्या विद्यार्थ्यांना नेमका काय चॉईस द्यावा यावरती सुद्धा आता डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात जी कमिटी स्थापन करण्यात येणार आहे त्या कमिटीमध्ये निर्णय घेतला जाईल. आणि असा सगळा निर्णय आता डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात स्थापन केलेल्या कमिटीमध्ये झालेला आहे. त्यामध्ये इतरही सदस्य असणार आहेत आणि त्या समितीच्या आधारेच त्रिभाषा सूत्र लागू केलं जाईल. आम्ही दोन्ही शासन निर्णय सध्या रद्द करत आहोत असं यावेळी devendra fadnavis म्हणालेले आहेत. त्यानंतर आता मधल्या काही काळामध्ये जर बघितलं, महायुतीचं सरकार आहे, devendra fadnavis मुख्यमंत्री आहे, अजित पवार उपमुख्यमंत्री आहे, eknath shinde सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. मात्र हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून कुठेही हे तिघेही एकत्र दिसलेले नाहीत. अलीकडे अजित पवारांचं एक वाक्य असं होतं की तिसरी भाषा ही पहिलीपासून शिकवली जाऊ नये तर ती पाचवीपासून शिकवली जावी. यावरून काय लक्षात आलं की अजित पवार सुद्धा सरकारच्या या निर्णयामध्ये सामील नाहीये, सरकारचं यावरती एकमत नाहीये. दुसरीकडे शिंदे गट सुद्धा हिंदी सक्तीला जास्त धरून आपल्याला दिसलेला नाहीये. धरून धरून कोण दिसलं तर भाजप दिसलं. त्यामुळे त्यामुळे महायुती म्हणून सरकारचं या विषयावरती एकमत आपल्याला काही दिसलेलं नाहीये आणि त्यातून सुद्धा हा जीआर रद्द केला जाऊ शकतो असंही बोललं जात आहे. आता हा जीआर रद्द केल्यानंतर पहिली गोष्ट झाली, raj thackeray त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असं म्हणालेत की इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतलाय. सरकारने या संबंधातील दोन जीआर रद्द केलेत. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेलेली आहे. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवरती नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजूनच गूढ आहे अशी raj thackeray प्रतिक्रिया आहे. आणि दुसरीकडे संजय राऊतांनी सुद्धा जो पाच जुलैला मोर्चा निघणार होता तो कॅन्सल झालेला आहे असं स्पष्ट केलेलं आहे. मात्र व्हिडिओच्या शेवटी आणि जाता जाता तुम्हाला काय वाटतंय, भाजपने किंवा सरकारने हिंदी सक्तीचा हा जीआर रद्द करून नेमकी काय शाळा केली असावी? एका दगडात दोन पक्षी मारलेत असं आम्ही जे म्हणतोय ते खरं आहे का आणि तुम्हाला पटतंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.